काही गोष्टीत आपल्याला परिवर्तन करावं लागणार आहे, मनाचंही परिवर्तन करावं लागणार आहे. आणि पुढच्या काळात करा. तुम्ही जर एकजूट राहिले तर बाकीचं मी बघतो, कोणचं सरकार असू दे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुमच्यावरती जे संकट आहे सगळ्यात अगोदर मी झालेले शब्द आहे आपला शिवजयंतीच्या निमित्तानं तुम्हाला. फक्त आपण आपल्या अंगावरती जायचं बंद करा, जाऊ नका. आणि 22 फेब्रुवारी पासून ते 22 मार्च पर्यंत आपल्याला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत म्हणून या महिन्याच्या काळात आपण करायचे ठरवले. हे शेवटचंच सांगतो आणि थांबतो. हा समाज एकत्र आला, पण गावखेड्यातल्या गोरगरिबांच्या अडचणी आणि समस्या खूप आहेत. नुसतं एकत्र येऊन उपयोग नाहीये. एकत्र आलो, एकत्र आल्याचं योगदान व्हायला जाऊ दिलं नाही, समाजाला नाही मिळणार आरक्षण दिलं, राहिलेला सुद्धा मिळत. छोट्या छोट्या इतक्या समस्या आणि अडचणी इतके ते सोडवायला कोणीच नाही. गावात नेमकं आपल्याला आलेली अडचण सांगायची कुणाला? हा गाव खेड्यापासून शहरापर्यंतची सगळ्यात मोठी समस्या. आपल्याला प्रत्येक गावात सेवक म्हणून एक का होईना माणूस द्यावा लागणार आहे, म्हणजे सगळं गाव त्याला त्याच्या अडचणी सांगा. आपल्याला हे करावंच लागणार आहे. नुसती गर्दी आणि मोठमोठ्या सभा यातून समस्या लोकांच्या सुटणार नाही. लोकाला हाक मारली की लोक लाखात एकत्र येत आहेत, पण त्यांच्या अडी अडचणीचं काय? गावात येणारी अडचण गोरगरिबांनी सांगायचे कुणाला? एक सांगायला त्यांना हक्काचं ठिकाण आपल्याला द्यावं लागणार. आधार जे म्हणलं जातं ना, गोरगरिबाला कसली अडचण आली तरी ते सोडवण्यासाठी तालुक्याला आणि गावाला एक पोरगा आपल्याला द्यावं लागणार आहे, म्हणजे सगळे गावकरी त्याला आलेली अडचण सांगू शकते. एकमेकाच्या समस्या आणि एकमेकाचं दुःख आपल्याला सगळ्यांना माहीत झालं पाहिजे.
एखादा विषय होऊन गेल्याच्या नंतर आपल्याला 2 ते 3 महिन्यानं कळतो, तोपर्यंत त्याने सगळं सहन केलेलं असतं. मग मुलाच्या शिक्षणाचा असू द्या, मुलीच्या शिक्षणाचा असू द्या, त्याचा हॉस्पिटलचा असू द्या, पोलीस स्टेशनचा विषय असू द्या किंवा पंचायत समिती तहसीलचा विषय असू द्या, कलेक्टरचा विषय असू द्या, छोट्या छोट्या कामात सुद्धा शेतकऱ्यांपासून गोरगरिबांना अडचणी येते, त्यांच्या अडचणी सोडवायला कोणी नाही. म्हणून गावात एक माणूस असलाच पाहिजे की गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवायच्या. यासाठी एक महिना आपण ते काम करतोय.
10वी, 12वी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.